नमस्कार, राम राम मंडळी. आपल्या इथे आज सुप्रसिद्ध बैलगाडा मालक त्र्यंबकेश्वरवरून त्र्यंबकेश्वरचे नगराध्यक्ष असणारे शांताराम भाऊ बागल यांचं या पिंगळी येथील बिनजोड मैदानासाठी त्यांची उपस्थिती आहे. तसेच कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक किताब मिळवणारे शांताराम भाऊ बागल बऱ्याच काळानंतर आपल्या या सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. तसेच त्यांच्याबरोबर बैलगाडा क्षेत्रातील मातबर असणारे अमोलदादा काळे हे सुद्धा आलेले आहेत. आपण शांताराम भाऊल भाऊ बागुल यांचा थोडा परिचय करून घेऊया. भाऊ, आपण इथे येण्याचं आपल्याला कुणा कुणातर्फे आपल्याला म्हणजे येण्याचं इथं सुचलं?
मी खऱ्या अर्थाने ह्या बिद्दाल गावचे आमचे मित्र पैलवान, कैक वर्षे कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्तीचं नाव गाजवणारे आमचे मित्र ध्रुवा निंबाळकर आणि त्यांचे सहकारी आशिष कुलकर्णी, आमचे अमोल भाऊ सर, दुसरे आमचे गोल्डमॅन आमचे अमोल भाऊ अमोलदादा काळे, आमचे पैलवान आमचे जावई, सातत्याने आमच्या मागे खंबीरपणाने उभे असणारे संतोजी भाडांगे, आमचे मोठे बंधू कचरू बागुल, कैलास भाडांगे, मच्छिंद्र भाडांगे, आम्ही सर्व टीम ह्या पैलवानाच्या मार्गदर्शनाखाली, साहिल यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं गेल्या तीन चार खेळ आमचा बैल बिनजोड दबंग ह्या खेळामध्ये उतरवतो.
अमोल अमोल काळे, अमोल दादा.
हे सर्व श्रेय ह्या आमच्या पैलवान आणि आशिष भाऊ यांची टीम असेल यांना देतो. त्यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या मेहनतीने इथं बैल बिनजोडला शरद मारतोय. आताही बघू, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे का बिनजोड मारल. पण शेवटी कुस्ती, आम्ही खेळाडू आहे, खेळाचं आम्हाला माहिती आहे हारजीत ही चालू असते, पण हारजीत जरी झाली तरी मान्य केलं पाहिजे आणि जीत जरी झाली ते बी मान्य केलं पाहिजे, असे आम्ही ठरवून त्र्यंबकेश्वर गावचे सर्व माझे मित्रपरिवार त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही इथं त्र्यंबकराजच्या कृपेने इथं आलेलो आहे.
आपल्या बैलाचं नाव सांगा, काय आहे साहेब?
दबंग.
दबंग गेल्या मागच्या सीजनला एक बी गाडी हरला नाही, पण ही कुस्ती आहे, मोठे करणं अवचित ठरणार नाही. कुस्तीचं कधी बी काही होऊ शकतं, तसं बैलगाडीचं बी आहे. बघू आता त्र्यंबकराजाच्या कृपेने काय आजचा निर्णय येतो ते बघू.
आमच्या सातारा जिल्ह्यात इथं तुम्ही येताय, आमच्या माण तालुक्यामध्ये येताय तुम्ही, इथलं वातावरण पाहता लोकांचं सहकार्य याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द लोकांना जर मार्गदर्शन केलं तर बरं होईल.
नाही, मी तर कालच सांगितलं का हे गावचं किंवा मैदान खूप शिस्तबद्ध आहे आणि लोक खूप शिस्तबद्ध आहे. गावचा विचार आणि सर्वांनी एकत्र बसून विचार करणं ही मोठी बात आहे. मी कालच बोललो का ह्या गावाचा खूप एक एकी आहे. गावचे कुठं गागोरड नाही, पुढचं काही नाव घेत नाही आणि रस्त्याने काही शिव्या गाळ्या करत येत नाही. सर्व लोक एकत्र राहून आणि जे जो खेळ असेल ते आनंद लुटतात. त्यांचं प्रथम अभिनंदन.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचे थोडं राजकारण वगैरे इथं होत नाही, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे.
हो, राजकारण काही होत नाही, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र आहे आणि असेच राहो अशी त्र्यंबक चरणी प्रार्थना करतो.
भाऊ, तुम्ही इथं आला, तुमचं आमच्या या बैलगाडा मित्र परिवार बिदाल यांच्यातर्फे तुमचं खूप मना मनापासून हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. भाऊ, तुम्ही असेच आमच्यावरती तुमचं प्रेम राहू द्या व अशा मोठमोठ्या मैदानात तुमची उपस्थिती राहू द्या. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.